सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये निरमा पावडरचा, रिन पावडरचा यूज हा केलाच जातो. पण आज आपण कपडे धुण्याची अगदी एक जादुई पद्धत बघणार आहोत. कितीही तुमच्या कपड्यांना डाग असेल ते अगदी चुटकीमध्ये या ठिकाणी निघणार आहे, कुठलीही जास्त मेहनत न घेता. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे एक टॅबलेट आणि याच टॅबलेटमुळे आज आपलं काम कसं सोपं होणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आज मी तुम्हाला भरपूर महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील शेअर करणार आहे, ज्या तुमच्या रोजच्या उपयोगामध्ये खूप कामी येणाऱ्या आहेत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपल्याला घ्यायचे आहे एक टॅबलेट आणि कशा पद्धतीने या टॅबलेटचा वापर करायचा ते पुढे बघणारच आहोत. पण त्या अगोदर काही महत्त्वाच्या useful tips मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामधली पहिली टिप्स बघा, अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या या आपल्या महिलांना रोजच लागत असतात, कारण किचनमध्ये काही कामासाठी ह्या पिशव्यांचा आपण नेहमीच वापर करत असतो आणि अशा पिशव्या अशा पद्धतीने आपण एखाद्या पिशवीत टा ठेवून देतो, तसं अजिबात करायचं नाही आहे. ह्या पिशवींना ठेवण्यासाठी आज आपण अतिशय सोपी पद्धत वापरणार आहोत, ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे आणि खूप छान ट्रिक आहे, सर्वांना नक्की आवडेल. त्यासाठी बघा, जेवढ्या काही आपल्याकडे पिशव्या असतील, तुम्ही कापडाची किंवा अशा प्रकारे प्लास्टिकच्या पिशव्या देखील वापरू शकता. ज्या कुठल्या तुम्हाला नंतर यूज करायला पिशव्या पाहिजे आहे त्या सर्व पिशव्यांच्या अशा पद्धतीने एकावर एक व्यवस्थित ठेवायच्या आहे. मग तुमच्याकडे कितीही पिशव्या असू द्या, त्या सर्व तुम्हाला अशा पद्धतीने एका ठिकाणी असा बंच तयार करायचा आहे पिशव्यांचा. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एखादा कार्डबोर्डचा पुठ्ठा. माझ्याकडे असाच एक माझ्या मुलाचा A B C A B C डीचा असा एक हे होता, बोर्ड होता, तो मी या ठिकाणी यूज करत आहे. तुम्ही कार्डबोर्डचा पुठ्ठा जरी यूज केला तरीही चालेल. तर बघा, अशा पद्धतीने आता जो सेंटर आहे बघा, मधला जो भाग आहे त्यावरती आपल्याला हा पुठ्ठा जो आहे तो ठेवायचा आहे. पुन्हा वर खालची जी साईड आहे ती त्या कार्डबोर्डवरती व्यवस्थित अशा प्र पद्धतीने घडी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक कापडी पिशवी आणि बघा अशा पद्धतीने हा जो सर्व बंच आहे पिशव्यांचा तो आपल्याला या पिशवीमध्ये व्यवस्थितरित्या ठेवायचा आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा व्यवस्थित आता ही जी पिशवी आहे तुम्ही याला कुठेही टांगून ठेवू शकतात. घरामध्ये भरपूर जागा असेल त्या एखाद्या ठिकाणी तुम्हाला ही टांगा टांगायची आहे. आणि खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने एक छोटंसं छिद्र मी तयार करून घेतलेलं आहे ह्या कापडी पिशवीला. आणि बघा आता आपण याला कुठेही असं अडकून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा यामधून आपण पिशव्यासुद्धा बघा अगदी इझिली घेऊ शकतो. मग तुम्ही जेवढ्या काही पिशव्या यामध्ये ठेवशाल तेवढ्या अगदी इझिली तुम्ही काढू शकतात. आणि ठेवायला देखील बघा अगदी कमी जागेमध्ये आपल्या पिशव्या मावतात आणि दिसायलाही चांगलं दिसतं. आबळगबळ इकडे तिकडे कुठेही पिशव्या पडलेल्या चांगल्या दिसत नाही. त्यापेक्षा तुम्ही जर पिशव्यांना असं ऑर्गनाईज करून ठेवला तर नक्कीच तुम्हाला म्हणजे तुमच्या घरामध्ये जास्त पसाराही दिसणार नाही आणि वेळेवरती सर्व पिशव्या देखील सापडतील.
त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे खोबरे तेलाच्या बॉटलसाठी. आता तुम्ही असं नाही की खोबरे तेलाचीच बॉटल वापरू शकता, आपण भरपूर प्रकारचे तेल यूज करतो. मग बघा अशा प्र पद्धतीने त्याला वरतून झाकण दिलेलं असतं. कधी काय होतं आपल्याकडनं किंवा आपल्या मुलांकडनं हे वरचं झाकण तुटून जातं, मोडून जातं आणि मग ही बॉटल जे आहे व्यवस्थित आता आपल्याला कित कशीही ठेवली तरीही ती सांडण्याची किंवा त्यातलं तेल ने खाली पडण्याची भीती असते. मग असं होऊ नये यासाठी बघा सुंदर ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी आपल्याला काडीपेटीचे ज्या काड्या असतात त्यातली एक काडी घ्यायची आहे आणि बघू शकता जे छिद्र असतं ज्या ठिकाणाहून तेल येतं त्या ठिकाणी व्यवस्थित ही काडी परफेक्ट लावून द्यायची आहे. आणि बघू शकतात रिझल्ट तुमच्यासमोर आहे, एकही थेंब बॉटलमधून बाहेर पडत नाही. खूप छान ट्रिक आहे, घरातीलच वस्तू वापरून आपलं हे का अवघड काम जे आहे ते आपण सोपं केलेलं आहे. आणि बघा यानंतर तेलही कधी सांडणार नाही. ट्रिक आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे इस्त्रीसाठी. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये इस्त्रीचा वापर हा रोजच केला जातो, कारण आपण ऑफिसला जातो, स्कूलमधल्या मुलांचे कपडे इस्त्री करायचे असतात, आपल्या साड्यांचे इस्त्री करायचे असतात. आणि तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल, या इस्त्रीची जी वायर असते ती अशी इतकी कडक असते, त्यामध्ये खूप सर्व वायरचा बंच असतो, त्यामुळे त्याला एकही अशी घडी पडली की त्या ठिकाणी ती वायर लगेच तुटते किंवा त्यातली आतली जी वायर आहे ती बाहेर येते आणि शॉर्ट सर्किट होते आणि आपली पूर्ण इस्त्रीच वायरमुळे खराब होते. तर असं अजिबात होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर बघा ही ट्रिक या ठिकाणी फॉलो करायची आहे. आता तुम्ही म्हणत असाल की आम्ही अशाच पद्धतीने वायर नेहमीच गुंडाळून ठेवतो वा इस्त्रीला, पण तरीही तसं करायचं नाही आहे. तर बघा पुढची पद्धत देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा अशा पद्धतीने जी इस्त्री आहे व्यवस्थित त्याच्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला जी वायर आहे व्यवस्थितरित्या गुंडाळायची आहे. आता आपण अशा पद्धतीने जर वायर गुंडाळली तर ती थोडा वेळ राहते आणि पुन्हा निघते. तर त्यासाठी बघा आपल्या महिलांकडे भरपूर असे क्लचर असतात, त्यातले काही खराब झालेले असतात किंवा काही मो एखादा त्यातला जो पार्ट आहे तो मोडलेला असतो. तर अशा पद्धतीने क्लचर घ्यायचा आहे, या वायरवरती आपल्याला ते फिक्स अडकवायचं आहे. आणि बघू शकतात आता ही इस्त्री तुम्ही कितीही दिवस अशी जरी ठेवली तरीही त्यातली जी वायर आहे ती अजिबात निघणार नाही. छान ट्रिक आहे, सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हो चॅन हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा आपल्याला बिसलरी बॉटलचा मी वरचा भाग कट करून घेतलेला आहे, याचा वापर कुठे करायचा ते बघूया. तर बघा अशा पद्धतीने आपण निरमाचे पॅकेट आणतो, त्यातली एक थोडीशी निरमा वापरतो आणि बाकी निरमा तशीच राहते. ही निरमा पाण्याने ओली होऊ नये किंवा सांडू नये यासाठी बघा हा बिसलरी बॉटलचा वरचा जो भाग आहे तो आपल्याला यामध्ये अडकवायचा आहे आणि वरतून झाकण लावून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात अगदी इझिली आपलं जे ओपन केलेला जो भाग होता बघा निरमा पॅकेटचा रिनचा, तो या ठिकाणी पॅक झालेला आहे. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे कपडे धुण्यासाठीची. तर बघा आपण सर्वच अशा पद्धतीने तुमच्याकडे वॉशिंग मशीन असू द्या किंवा घरी हाताने कपडे जर धुवत असाल तुम्ही तर प्रत्येकाला निरमाचा वापर आपण करतोच. मग ती रिन असो निरमा असो कुठलाही आपण या ठिकाणी निरमा वापरला की ती तशीच वापरायची नाही आहे. त्यासाठी आज आपण एका टॅबलेटचा वापर करून कपडे धुण्याचं जे काम आहे ते सोपं करणार आहोत. पण त्या अगोदर बघा मी तुम्हाला एक एक्सपेरिमेंट करून दाखवते जेणेकरून तुमच्या हे व्यवस्थित लक्षात येईल. तर बघा मी या या ठिकाणी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक टॅबलेट घेतलेलं आहे. आता ही जुनी टॅबलेट घेऊ शकतात एक्सपायर झालेली, किंवा अशी पॅरासिटामॉल जर असेल तुमच्याकडे तीही घेतली तरीही चालेल. आणि बघा ह्या टॅबलेटला मी पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि पाण्यात टाकल्यानंतर पाच मिनिटामध्येच बघू शकतात ही जी टॅबलेट आहे अशी फुलल्यासारखी होते. म्हणजे जो आपण जसं जर कपड्याला याला जर लावलं तर कपड्याचा मळ जो आहे तो असा ॲटोमॅटिकली बाहेर येतो, म्हणजे फुलतो. असं तो या टॅबलेटमुळे आपला जो जेवढा काही मळ आहे चिकट जो मळ असतो तो निघण्यास खूप जास्त मदत होते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एक टॅबलेट घ्यायची आहे आणि त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण निरमा वापरतो किंवा संपूर्ण निरमामध्ये देखील तुम्ही अशा पद्धतीने ही टॅबलेटची पावडर मिक्स करून दिली तरीही चालेल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं टाकायचं आहे. खूप छान आहे. वॉशिंग मशीन जरी वापरत असाल तरीही तुम्ही या पद्धतीचा वापर नक्की एकदा करून बघा. टॅबलेटमुळे सर्व जे डाग आहे ते निघतात आणि तुम्हाला माहीतच आहे जुन्या टॅबलेटचा किती फायदा आपल्याला होत असतो ते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.